नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता हॉटेल साई प्रसाद येथे भावसार व्हिजन सोलापूर क्लबचा पदग्रहण व शपथविधी सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. एरिया एकशे पाच गव्हर्नर सौ सविता अभंगे यांनी नूतन अध्यक्ष सौ प्रणिता महेंद्रकर व सचिव विशाल खमितकर यांना त्यांच्या पदाची शपथ दिली. तत्पूर्वी एरिया एकशे पाचच्या गव्हर्नर सौ सविता अभंगे यांना नॅशनल प्रेसिडेंट सौ शशी नवले यांनी गव्हर्नर पदाची शपथ दिली. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष सौ शशी नवले चेन्नई, एरिया एकशे पाचच्या गव्हर्नर सौ सविता अभंगे पुणे, माजी अध्यक्ष मल्लीनाथ बासुदकर, नूतन अध्यक्ष सौ प्रणिता महेंद्रकर, नूतन सचिव विशाल खमितकर आदी उपस्थित होते. सर्वप्रथम श्री इंगुलांबिका देवीच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी अध्यक्ष मल्लीनाथ बासुदकर यांनी पीपीटीद्वारे मागील वर्षाचा सचित्र आढावा घेतला व झालेल्या उपक्रमांची सर्व उपस्थित सदस्यांना सविस्तर माहिती दिली. हैदराबाद येथे वार्षिक अधिवेशनात सोलापूर क्लबने सादर केलेल्या पंढरपूरची दिंडी यात्रा ची व्हिडिओ क्लिप सर्व उपस्थित सदस्यांना पीपीटीद्वारे दाखवण्यात आले. नंतर संपूर्ण वर्षभराचा आढावा असलेले वार्षिक ई बुलेटिन झेप चे प्रकाशन राष्ट्रीय अध्यक्ष सौ शशी नवले यांच्या हस्ते करण्यात आले.
Yeah, they don't, yeah, तयार नाही, हं? है ना? असं चेंज होतो जेव्हा तुम्ही लीडरशिप घेता. So I am happy that so many leaders are coming, ladies are coming up. So the secretary Vishalji, congratulations to you. You have done wonderful work last year. Last year की हीरो हमारे Mallinath Basutkar ji and the whole team who has worked very hard last year. Really hats off to you guys. आपको ये करो वो करो कुछ बोलने का ज़रूरत नहीं है. आप इधर बोल दिए हैं क्या क्या किया है और क्या क्या करने वाले हैं और आपको फॉलो करेंगे आज का प्रेसिडेंट. सो इजी हो जाता है उनको. जो hard work previous presidents do, अभी next president when you take up, it becomes easier for you. So that is really very nice. So आप कंटिन्यू करो, जो भी आप कम काम कर रहे हैं उसको कंटिन्यू करो. That's all I can say. I don't want to say to do this or that, but what is different this year, only that I want to share with you all. And here our Upreji is the director for Membership development and club. So it's a very important uh, post you Upreji we have given you. That is because the theme of this year is Connect Bhavsar. So when you say Connect Bhavsar, which means you're going to connect more and more Bhavsars to the B V I.
Do solemnly pledge that I, as a post Sanga of B V I, will uphold the principles and traditions and faithfully bear true allegiance to the B V I Constitution and the established bylaws of B V I. In accepting this office, I undertake the responsibility which is not to be assumed lightly nor carelessly discharged. I shall be charged with my duties seriously and resolutely, furthering the objectives of the B V I. I will carry out the duties of my office loyally, honestly, and with impartially. I will not use the B V I platform for other organizational activities. I make these promises solemnly, freely, and upon my honor. Will you agree this?
Area governor सौ सविता अभंगे यांनी अध्यक्ष, सचिव व सन दोन हजार चोवीसचे सर्व नूतन पदाधिकारी व नूतन सदस्य यांना शपथ दिली. सौ शशी नवले म्हणाल्या की या वर्षाचे कनेक्ट भावसार हे थीम असल्याने आपण जास्तीत जास्त भावसारांना एकमेकांशी कनेक्ट करण्यावर भर देणार आहे एकमेकांशी कनेक्ट करण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण भारतात अनेक ठिकाणी भावसार व्हिजन इंडियाच्या अनेक शाखा सुरू करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. सदर प्रसंगी शिवाजी उपरे, गिरीश पुकाळे, संतोष पुकाळे, श्रीराज निकते, सुहास राशीनकर, आशिष जवळकर, डॉक्टर सोनाली बेंद्रे, वंदना पुकाळे, नम्रता पुकाळे, सीमा बासुतकर, भगवान क्षीरसागर, आनंद पारेकर, सुनील उपरे, राजेंद्र बेळमकर, मनोज क्षीरसागर, हर्षल माळवतकर, दीपक महेंद्रकर, दर्शन ढगे व सर्व पदाधिकारी व सदस्य आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन गिरीश पुकाळे यांनी केले, तर आभार नूतन सचिव विशाल खमितकर यांनी मानले.